हे हे गडबड करू नका, इथं ला- रांग करा, सगळ्यांना मिळणार. हा.
काय रे, काय चालू आहे?
अ, अ, जरा अ, मीठ आणि मसाला घेऊन ये ना.
कैरी आणतो आणतो.
हा, जा. सगळ्यांना मिळणार. हं.
हा घे मीठ मसाला, मस्त बी हे करून आणलाय.
हा. हा, थांब थांब थांब. हा.
मला मला पण एक दे.
हं. हा, थांबा, गडबड करू नका, सगळ्यांनी घेणार. हा, हा, हे घे. हम्म, घे घे घे, घ्या पटकन घ्या.
अरे कलमाचा वाटतोय, मस्त आहे रे.
हम्म, मस्त आहे ना?
कोणाचा आहे? कुठून काढलात करून?
ए, ए तुमच्या मागच्या परसावत ना तुमचा कलम आहे तो.
रांडाचे मागच्या दारातून पळत दोन पिशव्या घेऊन पळतायत. रांडेच्यांनी माझे सगळे आंबे उलगवली वाटतं. या आईचा घो तुमच्या.
कोकणची माणसं जशी आंब्याची फोड नाही आपुसला तोड, तशी लोक ही गोड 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 गोड.
गऱ्यासोबत कोकम चाखवा, हो गऱ्यासोबत कोकम चाखवा, भल्या लोकांचा कोकण दाखवा, हो भल्या लोकांचा कोकण दाखवा.